हॅलो, तर तुम्ही बघू शकतात ही सापडलेली पोरगी आणि ही पोरगी याची पप्पूची आणि ही सापडलेली नालीमध्ये हिच्या बाबाला.
निके नालायक बेशम चेडा.
तू गावसालेलीस खरंच?
डोळे बघा, दारू पितो.
मी दारू नाही पित. तो आजा दारू पितो माहितीये का? तो आजा मी एक दिवस दारू प्यालेला पाहिला.
आणि तू?
मी नाही पित माहितीये का?
हा खोटारड्या.
तो बाप दारू पितो, मग बाप पितो का दारू?
आणि नाही का त्या शिंदेवाल्या टपरीवर कोण पित?
सिनेमाच्या टपरीवर मी दारू पितो काय?
हा.
बरं जाऊ दे, मी पित असन पण माझ्या बायकोला नको सांगू हा?
मी सांगा काय कशी.
बायकोला कशाला सांगायचं आपल्या दोघातली गोष्ट.
मी बायको तुला मारण.
तुझी मम्मी मार तुझी मम्मी मारते का तुझ्या पप्पाला?
नालायक बेशम चेडा. हा.
मारते? तुझ्या मायला अवघड आहे. कशाने मारती?
झाडूनी.
झाडून मारती. क्या बात. हे खरं आहे का? हिला विचार.
खरंच आहे.
मारती पप्पाला?
हा.
आयला अवघड आहे पप्पूच. मग कसा जगत आहे रे तो बाबा?
त्याला त्याला कशाने मारते?
कसं म्हणजे कसंच.
हा?
तसंच.
आयला.
जसं तुला मारते.
तसं तुला मारते तसं.
मला माही बायको नाही मारीत माहिती आहे का? मैले डेअरिंग आहे, मला बायकोला भीती घरात.
हा.
हा.
हा, खाटाड्या.
तुला इकडं
तो कधी पाहिलंस माझ्या बायकोनी मला मारतानी?
तुला इकडं कुत्रं भेट नाही.
तो पाहिलंस का मला बायकोला मारतानी?
हा.
सांगू नको ना, व्हिडिओ चालू ना, मग इज्जत घालू नकोस ना मग.
तुला कुत्रं भेट नाही मग सांग. तुला कुत्रं भेट नाही मग.
तुला कुत्रा पण भेट नाही.
बायको काय
कुत्रे जर मी गेलो ना तर लांबून चलते अशी माया माहिती का?
वास मारत असेल, वास मारत असेल म्हणून वास.
वास मारतो बाबा.
कोण मी?
हा.
अरे पची करायलीस तू मग हा?
मी नाही, तू करायला.
अरे मग किती इज्जत आहे.
मग लायकी कोणती मग?
माझी पण ना.
हा?
हट.
हो ना तर माकड तोंडी.
हट कुत्र्या.
मी कुत्रा आहे काय?
शेमड्या.
शांबडा आहे काय मी?
वास यायला.
वास यायला.
नाकला.
मी जायले. हट. नाक लाव.
तुला या आगावच बर का.
मी नाही, तू आहे.
तूच तू.
तू तू.
तू गावसालेले.
हट किरण्या.
तू गावसालेलीस.
किरण्या.
स्टेशनवर.
हट.
भीक मागे.
झिपरिया.
तू झिपरी.
बाबा झिपरा.
काळी होती.
तू.
तो बाप झिपरा, मी नाही.
तू मा झिपरी नाही तर तू असंच राहा.
मग सासरा गेला वरी.
देव घरी.
हा हा, देवा घरी.
आणि कपडे कुठून भिकारी कोण आणले का?
कपडे माझेच घेतलेत. 8,000चा ड्रेस आहे.
हा.
तुझ्यासारखं काय मागून आणलं काय शेजाऱ्याला?
आ.
हा, तू शेजारी त्या हिचेच कपडे घाली तीस.
अरे शिवून घेतलंय शिवून.
तू हिचे कपडे घाली तीस.
तुझ्या बापाचे.
पण तिचे घातलेस का नाही तो?
हट. तिचे नाहीये.
हा मग कोणाचे?
माझेच.
शिपाई ती मला सांगिती, ही मलाच मागिती, मेकअपचं सामान मोज घेती, लाली पावडर तिचंच घेती. तुला कोणी जीव नाही लावीत घरात.
अरे निके.
अरे तू निघे.
बाबा.
जाय, तुझा बापी तुला जीव लावित नाही.
मी जाय ना.
आणि तू भेली मला, मला चांगले चांगले भेटे.
हटे.
अरे जाय.
तोंड पाय म्हणून.
जाय.
तू तोंड पाय.
अरे तू तू पाय.
हा, तू पाय ना.
अरे तू पाय ना.
हा, इतकुशा नाकाची.
हे बघ कसे केक.
काळ्या तोंडाची.
नेकड्या.
तो काळ तोंड पाय.
आणि तू?
गोर आहे मग. हे उजीड मच पाडलाय.
खोटाडे. आणि हे कोणी बनवलं?
काय हे मै याम करायचंय. मै बॉडी पाहिलीस का तो किती ही पाय.
बघ ना पप्पाची किती आहे.
तो पापाला मी 10 वेळेस मारीन.
हा, माग बरं.
आता मुडू नाही मग मारायचा.
हट खोटाड्या.
त्या पापाला मारू शकतो मी.
ताकद तरी आहे का त्यात?
ही काय आहे? ताकद नाही तर काय आहे?
आणि माझे पप्पा पाय.
इकडे ये तू. ही तुला भीक मागून घेती का नाही सगळं?
फुसक्या गांडीच्या.
ही भीक मागून घेती बाय, तू भीक मागे भीक मागिती नाही.
फुसक्या गांडीच्या. खरंच भीक मागती.
आणि स्टेशनवर भेटलेली.
आणि तू?
हा. हिचा आज आणि हे हा.
हे नाही का फुलामध्ये निघलेला आहे.
आणि हिचा आज आणि ही कुठे हिंडत येत?
10 रुपये दे.
हा.
हे कॉटन.
तो बाप तो आज्याला जीव लावतो का?
आता मारून ना थोबाडी.
हो ना, तर तुला कोण भेट का घरात?
नालायक बेशरम चेडे भैया.
नालायकचा अर्थ काय होतोय माहिती का तुला?
हा.
चांगला मुलगा.
म्हणजे?
चांगला माणूस आहे मी.
मग तू चड्डी गरम भजीरम.
हो.
मग तू चड्डी गरम आहे.
तुझ्यासारखी मागून तर नाही ना आणीत कपडे कोणाचे. भीक मागे.
मग डोळे
ए, कर कर रे आपले ही भीक मागी कर कर.
स्टेशनवर मागतो म्हणायचं.
कर कर. कर ही भीक मागी.
स्टेशनवर मागतो म्हणायचं आपण.
ही स्टेशनवर भेटलेली ही भीक मागी. हा, सगळ्यांनी ध्यानात ठेवा, ही भीक मागी पोरगी.
शेमड्या.
हा, ही भीक मागी.
हट.